<laughs> तर नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी आपण चाललो आता शेतामध्ये. आपल्याला खत टाकायचं आहे आणि रोही खूप त्रास देत आहे, त्याच्यामुळे आपल्याला साईडनं आपल्याला दोरी बांधायची आहे. तर आता संपूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर चला दे आहे आपण आणि आता आपले टाकायचं सुरुवात झालेली आहे, बघू शकता. आणि इकडं हनुमान बघू शकता, हनुमानच्या आपल्या दर करणं चालू आहेत. हे लाकडं आणली आहेत आपण दोरी बांधायसाठी. पादर इथे लाकडं रवायची आपल्याला आणि नंतर दोरी बांधून घ्यायची. तर आता आपण कपाशील खत टाकून घेऊ एकदा. चला मित्रांनो, फायनली आपलं खत वगैरे टाकणं झालेलं आहे. तर इतकी गरमी करत आहे, बघू शकता घामपा घामपा खूप घाम आलेला आहे, कारण की गरमी एवढी करत आहे, खूप गरमी करत आहे. तर चला आता आपण एकदम फ्रेश होऊन येऊ. खत वगैरे टाकलं, आता आपल्याला दोरी बांधायची. लाकडं वगैरे भावानं रवलेले आहेत, आता लगेच दोरी बांधू, नंतर आपल्याला सुट्टी. चला तर मंडळी, फायनली आपण फ्रेश होऊन आलो. आता जरासं हातपाय वगैरे धुवून इकडून विहिरीवरून आता आपण लाकडं रवलेले आहेत, याला आता दोरी गुंडाळू. नेमकाच आत्ताच रोही गेले पा, दोन चार रोही होते, पळाटीनं पळतच गेली. इकडे शेजारची पळाटी होती आमची. चला लाकूड नाही का सोयीनं असे लाकडं रवलेले आहे समोर, पाहू शकता सोयीनं समोर रवलेले आहेत. ही आपली कपाशी आहे, कपाशीमध्ये सोयाबीन आहे का? सोयाबीन कसं काय सांगा, शेंगा पहा कशा आहे सोयाबीन, म्हणजे सिंगल तास आहे, सिंगल बरं आहे सोयाबीन. इकडं पहा, ही चुलत्याचं सोयाबीन आमच्या काढलं काही राहिले काही वाळलं होतं काही. याला तर लावायची आपल्याला दोरी. तर मित्रांनो, हे जर याला दोरीला का हालत मानत नाही ते, जर जोरात जर पळत आले ना तिकून, दोरी असो काही असो सगळं तोडून गिडून चक जातात. पण तेवढा सपोर्ट पहा, इथे एक रवलेलं आहे, आपण आणखीन रवायचे आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण डबल पदरमध्ये बांधलेलं आहे. अर्ध बांधणं झालेलं आहे, तर अर्ध बांधायचं राहिलेलं आहे आपलं तिकडे समोर. वरून बघू शकता पाणी पण सुरू झालेलं आहे. शेतकऱ्याची अवकळा, पाणी सुरू झालं आहे मंडळी. तर शेतकरी मित्रांनो, पाणी पण सुरू झालं आहे. आता काय करता, काम पण करू दे. खत टाकलं आपलं, आता खत जाते वाहून का काय होते काय माहिती. 5000 रुपयाचं खत. तर मंडळी बघू शकता इकडे आपण सिंगल पदर बांधलेला आहे. तर आता इकडे डबल पदर बांधायचा आहे, कारण सिंगल पदर जर बांधला आपण तर त्याच्या खालून पण जाऊ शकतात डुकर, रोही. तर डुकराचा काय एवढा त्रास नाही, पण रोह्याचा खूप त्रास आहे.
तर बांधकाम विभाग हनुमान आगला आहे, बांधकाम विभाग मंत्री, बांधकाम विभाग मंत्री इथं. तर मंडळी, फायनली आपलं सर्व काम झालेलं आहे. दोऱ्या वगैरे सगळं आपण बांधलेलं आहे आणि आता आपण गाडीमध्ये आपला पसारा टाकणार आणि घराकडे जाणार. तर.